नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक दिलासादायक अपडेट आहे. मित्रांनो, 31 मार्च पूर्वीच 2197 कोटींचा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. 2024 खरीप पीक विमा संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट कालच या संदर्भातील एक अपडेट जाणून घेतली होती, ज्यामध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सध्या सुरू असलेल्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्प अधिवेशनात 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा पीक विमा जमा होणार असल्याची माहिती दिलेली होती. तर आज त्यांनी अधिकृतपणे त्या संदर्भातील माहिती दिलेली आहे. तर सोशल मीडियाद्वारे त्यांनी पोस्ट शेअर करत या ठिकाणी माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यात पर्जन्यमानातील तफावत आणि नैसर्गिक आपत्तीमुळे 25% पेक्षा अधिक शेती क्षेत्र बाधित तर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत पीक विम्याची रक्कम वितरित केली जाईल. तर लक्षात असू द्या, संपूर्ण राज्यात पीक विम्याची रक्कम ही 31 मार्चपर्यंत वितरित केली जाईल, अशा प्रकारची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अधिकृतरित्या दिलेली आहे. परभणी 2024 मध्ये एकूण 426.55 कोटींची अंतिम नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात असल्याची सुद्धा माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि राज्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत एकूण 2197.15 कोटींच्या रकमेस मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आशा करूयात की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार 31 मार्च पूर्वीच राज्यातील शेतकरी बांधवांना पीक विमा मिळून जाईल. शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होईल. तुम्हाला काय वाटते, 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा मिळेल का? तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील पीक विम्याविषयी अपडेट पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.